हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता आपले जे ब्लॉग सुरू आहे ते म्हणजे नवरात्री विशेष. तर आजचा दिवस आहे चौथा आणि त्याचबरोबर मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर आज आपण जात आहोत देवीच्या दर्शनाला. तर हे जे आहे हे पूर्ण साईडनी आहे नदी आणि नदीच्या मध्येच देवी आहे. ते माहीत नाही कोणाच्या तरी स्वप्नात आलेली की काय आणि मग तिथे ते त्यांनी बांधलं असं काहीतरी. पण खूप जुनं आहे आणि हे मी पहिल्यांदाच जात आहे. म्हणजे मी चंद्रपुरात राहत असूनसुद्धा मी कधीच गेलेले नाही. आज पहिल्यांदाच मी सुद्धा जात आहे या देवीच्या दर्शनात. बाकी सगळेजण तयारी करून आहे. आता थोडंसं म्हणजे पाणी कमी असल्यामुळे किंवा थोडं ऊन असल्यामुळे इथे पाणी वगैरे साचून नाही आहे. आणि इथे मग उन्हाळा वगैरे जेव्हा लागतो तेव्हा हे जे आजूबाजूचा परिसर आहे तिथे भाजीपाला वगैरे लावला जातो, कारण इथे पाणी थोडं कमी होऊन जातं. नाहीतर पावसाळ्यामध्ये वगैरे हे जे मंदिर आहे ते म्हणजे मंदिराच्या वरती पाणी असतं, अशा प्रकारे राहतं. तर चला आता आपण बोलता बोलता म्हणजे ॲटोवाला इथून येऊ शकत नव्हता, कारण इथे रोड नव्हता. तर त्याच्यामुळे ॲटोवाल्याने ॲटो खूप मागे ठेवला आणि आम्हाला खूप समोर यावं लागलं पायी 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 पायी, कारण ॲटो तिथून म्हणजे खालवर असा रोड होता आणि वरतून कुठे कुठे पाणी साचलेलं होतं. तर पलटू पुलटू <laughs> ॲटो, त्याच्यामुळे आम्ही आलो. आणि बघा आजूबाजूचा परिसर तर पूर्ण मोकळा आहे, पण यांनी झाडं वगैरे इतकी सुंदर लावलेली आहे आणि एका घरासारखंच त्यांनी मंदिर बांधलेलं आहे. कारण इथे वरती ते राहतातसुद्धा आणि खालती मंदिर आहे आणि वरती मला वाटतं ते राहतात वगैरे शायद. म्हणजे तिथे फक्त एकच जी बाई आहे तीच राहते, म्हणजे तीच पूर्ण इथलं करते मंदिराचं आणि तीच राहते आणि बाकी वगैरे कोणी राहत नाही, अशा प्रकारे आहे. आणि इथे येणे जाणेवाल्यांची संख्या भरपूर असते. तर चला आज तुम्हाला दाखवत आहे, हे एक जागृतच देवस्थान आहे. आणि इथे असं म्हणतात की जे बोललं ते होते, कारण इथे एक माझी मैत्रीण मला मिळालेली, तेच मी समोर दाखवेल. तर तिनेसुद्धा सांगितलं की इथे मला बाळ होत नव्हतं, काहीतरी असं होतं तिचं, आणि मग मी इथे आले तर वैभवलक्ष्मीची मूर्ती आहे इथे. तर समोर मस्त बिंद्रावण आहे आणि मग हे आहे. आणि त्याच्यानंतर बघा मग आम्ही एक याच्यावरती देवी खालती आहे आणि त्याच्यावरती मग घट बसवलेले आहेत. तर इथे किती घट आहे एका वेळेस बसवतात ते, असं काहीतरी आहे. आता मी विसरून गेले ते घट, त्यांनी सांगितलं होतं मला. आणि ते पूर्ण नवरात्रीपर्यंतचे 9 दिवस राहतात. हे बघा साईडने जे रूम आहे तिथे ती जी पुजारी पूजा करते ती व्यक्ती राहते तिथे. आणि हे बघा इथे घट, प्रत्येक घटाला पिवळा कलर मारून आपण इथे आपले जर इच्छा असेल तर आपण सुद्धा इथे घट मांडू शकतो. ते आपले घट पूर्ण 9 दिवस ठेवतात, त्याचे काहीतरी ते पे करतात, पैसे वगैरे घेतात पण ठेवतात. हे बघा देवीचं रूप अतिशय सुंदर वाटत आहे. आणि इथे घटांच्या वरती जिथे दिवेसुद्धा असे पूर्ण असे मोठे मोठे तेलाचे दिवे वगैरे भरून लागलेले आहे, जे की 9 दिवस राहतात. आणि हे प्रत्येकाचे बोललेले आहेत आणि किती ते म्हणजे प्रत्येक वेळेस लावल्याच जाते तेवढे तर आहेच. आणि कोणी जर बोलून म्हणत असेल तर त्यांचेसुद्धा नावाचे तिथे लावल्या जाते. आणि त्यांचे ते दिवा वगैरे विझून अशी पूर्ण ते देखभाल वगैरे करतात. आणि त्याच्यानंतर मग आम्ही खाली वगैरे आले. खाली इथे एक माता म्हणजे देवीचं देवी बघा साईडनी आहे आणि अतिशय सुंदर देवी बसलेली आहे. हा परिसर खूप परिसर वगैरे खूप मोठा होता, पण तिथे काय झालं, तिथे परमिशन नव्हती ते म्हणजे व्हिडिओ वगैरे शूट करायचे, तर त्याच्यामुळे तिथे जास्त तर व्हिडिओ काही शूट करता आलेला नाही. आणि वैभव लक्ष्मीचं मंदिर होतं ते, पूर्ण आजूबाजूने नदी आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. तसं पाहण्यालायकच मंदिर आहे, कारण की आजूबाजूचा परिसर म्हणजे बाहेर तर परिसर मोठाच आहे, त्याचबरोबर आतमधला सुद्धा खूप मस्त आहे आणि थंडावा असतो. आणि मेन म्हणजे वरती स्लॅब असून सुद्धा खालती त्यांनी माती म्हणजे मातीची असं छान मातीने ते सारवण वगैरे केले आहे. तिथे फरशी वगैरे नव्हती, कारण पाय ठेवल्याबरोबर खूप मस्त वाटलं, असं थंड थंड माती लागल्यासारखे. तर अशा प्रकारे त्यांनी तो परिसर ठेवला आहे आजूबाजूने आणि खूप सुंदर आहे. तर चंद्रपुरातून नदीवर आहे, तर कधीही तुम्ही, मी सुद्धा आज पहिल्यांदाच पाहिला, तर तुम्ही सुद्धा कधी याल तर कधी नक्की एकदा भेट द्या वैभव लक्ष्मीच्या मंदिराला. तर तुम्हाला आज माझा ब्लॉग काही खूप मोठा होणार नाही, कारण आतमध्ये तिथे मी सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ वगैरे काही जास्त शूट करता आलेला नाही. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा, आवडलं तर लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. तर चला फ्रेंड्स, मी भेटते याचबरोबर तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. बाय. येणारे सगळे व्हिडिओ बघत चला.